solapur जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिमंडळात स्थान दिले गेलं नाही आहे, याचं कारण काय असावं?
ते सोलापूरला भिकारी समजते ते लोक.
पण पालकमंत्री म्हणून solapur जिल्हा जिल्ह्याला solapur शहराला स्थान देण्यासाठी आमचे दमदार मालक विजयकुमार देशमुख यांना पालकमंत्री पद व कॅबिनेट मंत्री हे दिलंच पाहिजे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन पण करू या ठिकाणी.
लिहून घेतलेत म्हणा, देणार नाहीत लोक. अजित पवार बी दुनियाचा चाटाळ आहे.
तर आमच्या एक अपेक्षा अशी होती की देवेंद्र दादा नवी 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 पिढ्यामध्ये आलेत, त्याला एक मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, असं आमच्या सोलापूरच्या विषय होता.
देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सोलापूरला भोपळाच मिळा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळते. सोलापूरमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे.
मात्र उलट पाणी पळून न्यायचं काम करायला ते आपल्या आपल्या जिल्ह्याच्या पाहिजे आपल्याला काय म्हणजे त्यांना कळायला पाहिजे ना की बाबा ह्या जिल्ह्यामध्ये काय त्यांनी तिथं बसणार आणि जिल्ह्यामधलं काय करणार आहे त्यांना.
अशी माहिती मिळते की रात कालच्या काल रोजी झालेल्या विधिमंडळाच्या मंत्रिमंडळात मंत्री काही आमदारांनी शपथ घेतली होती. पण प्रश्न असा पडतो की solapur जिल्ह्यामध्ये पाच आमदारांनी पाच आमदार हे भाजपचे निवडून आले होते. त्यामध्ये पाहावयास गेले तर उत्तरमधून विजयकुमार देशमुख, दक्षिणमधून सुभाष देशमुख, त्याचबरोबर अक्कलकोटमधून सचिन कल्याणशेट्टी आणि अक्कलकोट पंढरपूरमधून समाधान आवताडे, त्याचबरोबर शहर मध्यमधून नवनिर्वाचित आमदार आणि तरुण आमदार देवेंद्र कोठे यांची वर्णी लागली होती. पण दरवर्षी पर प्रमाणे मागील वर्षीप्रमाणे दोन हजार एकोणीस सारखे ह्या वर्षी ह्या वर्षी देखील एकाही आमदाराला मंत्रिमंडळात स्थान घेता आलेलं नाही आहे. मग याचं कारण काय असावं? याची पार्श्वभूमी काय आहे? याला का डावलण्यात आलं या आमदारांना? का लोकांची काय नाराजी होती का? का रा राजकारणामध्ये काहीतरी वेगळीच प्रश्नाची गुंतागुंती निर्माण होत आहे? या सगळ्या गोष्टीच्या संबंधित आपण आज नागरिकांसोबत संवाद साधणार आहोत. नागरिकांची काय भावना आहेत, त्याचबरोबर भाजकीय भाजपचे जे समर्थक आहेत देवेंद्र कोठे यांच्या पक्ष यांचे समर्थक, त्याचबरोबर सुभाषबाबू देशमुख यांचे समर्थक, त्यासमवेत विजयकुमार देशमुख यांचे समर्थक, यांचे काय मतप्रक्रिया आहेत हे आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागील महिन्यापासून आपण पाहता की solapur महा सोलापूरमध्ये विधानसभा निवडणूक झाली होती आणि solapur जिल्ह्यातील पाचही पाचही विधानसभा मतदारसंघात भाजपची एखादी सत्ता आली होती. पण ह्यावेळी मागील वेळीसारखं ह्यावेळी देखील solapur जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिमंडळात स्थान दिले गेलं नाही आहे, याचं कारण काय असावं?
ते सोलापूरला भिकारी समजते ते लोक. हा, एक पण मंत्रीपद दिलं नाही म्हणजे भिकारी समजते. यांची कमजोर त्यांनी ओळखलेले आहेत. बापूला तर द्यायला पाहिजे होतं, विजय मालकाला तर द्यायला पाहिजे होतं, अक्कलकोटला तर द्यायला पाहिजे होतं. त्यांनी वापर करून काहीच उपयोग केले नाही ते लोक.
हे जे आता मंत्रिमंडळात जे स्थान दिले गेलं नाही आहे ना, हे आता स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक होणार आहे जानेवारी महिन्यात, मग या अपकमिंग निवडणुकीवर याचा काही प्रभाव पडेल का, असं काय वाटतं का?
बरोबर आहे, शंभर टक्के पडणार ना, शंभर टक्के पडणार.
याचं कारण काय सांगाल?
सगळे लोक नाराज आहेत ना सोलापूरचे नागरिक, मंत्री मंत्री पण दिलं नाही म्हणून नाराज आहेत.
थांबा थांबा. अ, स- आता भविष्य काळामध्ये आता आपल्याला सोलापूर जिल्ह्याला एक मंत्रिपद तर नाही आहे. मग अ, पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार यांनी असा उल्लेख केला होता की ज्या ज्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली होती त्या ते मंत्रिपद हे अडीच वर्ष काळासाठी आहे. मग भविष्य काळात सोलापूरला मंत्रिपद भेटेल का असं वाटतं का पुढील अडीच वर्ष?
वर्षानं भेटते म्हणून असं म्हणतात, पण देण्यास शक्यता नाही आहे. लिहून घेतलेत म्हणा, देणार नाहीत लोक. अजित पवार बी दुनियाचा चाटाळ आहे. हा <laughs> आता लिहून घेतलेत म्हणून काल टी व्हीवर बघितलं रात्री, अडीच वर्षानंतर आम्ही देतो म्हणून शक्य नाही आहे.
हे कशावरनं सांगाल आपण? शहर उत्तरमधून अ, विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा निवडून आले तर आणि दोन हजार चौदा साली त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं होतं, पण ह्यावेळी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही, याचं कारण काय सांगाल?
बरोबर. याचं कारण अद्याप आपल्याला काय कळणार नाही. वरच्या आता त्यांचं मंडळ कसं आहे त्यात त्यांचं त्यांनाच माहीत आहे. पण पालकमंत्री म्हणून सोलापूर जिल्हा जिल्ह्याला सोलापूर शहराला स्थान देण्यासाठी आमचे दमदार मालक विजयकुमार देशमुख यांना पालकमंत्री पद व कॅबिनेट मंत्री हे दिलंच पाहिजे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन पण करू या ठिकाणी.
नक्कीच गेल्या पाच वर्षात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सरकारमध्ये सोलापूरला एकही मंत्रिपद मिळालं नव्हतं. सोलापूर जिल्ह्याला बाहेरचा बाहेरील जिल्ह्याबाहेरील पालकमंत्री लाभला होता. त्यामुळे सोलापूरमध्ये सोलापुरात यंदा स्थानिक पालकमंत्री मिळेल अशी चर्चा होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सोलापूरला भोपळाच मिळा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळते. सोलापूरमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे.
मंत्रिमंडळात स्थान दिलं दिलं देण्यात आलेलं नव्हतं, मग आपल्याला काय वाटतं ह्या मागे काही राजकारण केलेलं आहे का?
मग आम्ही तर असं सांगू शकत नाही, कारण स- गेल्या सात वर्ष पाच दहा वर्ष झालं की सोलापूर जिल्ह्याला एक बी मंत्रिपद भेटलं नाही. तर आमच्या एक अपेक्षा अशी होती की देवेंद्र दादा नवी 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 पिढ्यामध्ये आलेत, त्याला एक मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, असं आमच्या सोलापूरचा सगळं विषय होता. पण त्यांना एकाला बी तीन आपले आमदार झाले, ते त्यापैकी एकाला बी आमदार नाही, पाच जणांमधली एकासुद्धा आम एकाला सुद्धा मंत्रिपद भेटलं नाही.
पाच झाले.
हे सोलापूरसाठी दुर्लक्ष असं केलं असं वाटतं.
देवेंद्र दादा पालकमंत्री व्हायला पाहिजे, याचं कारण काय सांगाल आपण? ते नवनिर्वाचित आमदार आहेत, त्यांच्याकडे जास्त अनुभव नाही आहे.
हां, जास्त अनुभव नाही, बरोबर आहे ते अनुभव नाही आहे, पण त्यांचं संकल्प जास्त आहे आणि त्यांचे कामं बी आहेत काही काही ठिकाणी, आणि ते नवीन असल्यामुळे काहीतरी करू शकतात नवीन
अनुभव नाही आहे, पण त्यांचं संपर्क जास्त.
अ, मागील जे पालकमंत्री होते दत्ता मामा भरणे असू दे, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड असू दे, राधाकृष्ण विखे पाटील असू दे, त्यांची कार्यपद्धती कशी होती आपल्याला काय वाटतं?
पिढी.
काहीच नाही, दोन महिन्यासाठी राहिले, दोनच महिन्यासाठी राहिलेले,
एवढंच.
दोन
दोनच महिन्यासाठी राहिलेले आहेत,
काय दत्ता मामा तर उलट पाणी पळून न्यायचं काम करायला ते. आपल्या आपल्या जिल्ह्याच्या पाहिजे आपल्याला का, म्हणजे त्यांना कळायला पाहिजे ना की बाबा या जिल्ह्यामध्ये काय, त्यांनी तिथं बसणार आणि जिल्ह्यामधलं काय करणार आहे त्यांना.
दोनच महिन्यासाठी राहिले.
अ, मागील काही जे महाविकास आघाडी यांची सत्ता होती, मग त्या त्यावेळी त्यांच्याकडून दत्तामामा भरणे, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड हे पालकमंत्री होते, मग त्यांच्या कार्यप्रणाली कशी होती, काय वाटते आपण?
नाही, त्यांचं कार्यप्रणाली एकदम अतिशय म्हणजे त्यांचं काय कामच नव्हतं ना, त्यांनी बाहेर जिल्ह्यातून येऊन या ठिकाणी solapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पटकावले. त्यांचं काही काम नसताना या ठिकाणी जे प्रॉपर प्रॉपर solapur जिल्ह्यातले स- स- शहरातले स्थानिक मंडळ आहेत, म- आमदार आहेत, त्यांना या ठिकाणी कुठं प्राधान्य दिलं पाहिजे. त्यांना जिल्ह्यातनं आमदार किंवा अ, पालकमंत्री किंवा कॅबिनेट मंत्रीपद या solapur शहरासाठी व जिल्ह्यासाठी दिलं पाहिजे.
अ, सुभाषबापू देशमुख तसेच विजयकुमार देशमुख यांना दोन हजार चौदा साली लास्ट वेळी मंत्रिपद देण्यात आलं होतं. एकाला राज्यमंत्रीपद तर एकाला कॅबिनेट मंत्रिपद. मग ह्यावेळी मंत्रिपदात स्थान नाही, मग यांची कामाची तत्परता बघून स्थान दिले गेलं नाही का त्यांचे वजन नाही नागरिकांमध्ये?
यांचं असं समजायला म्हणलं की यांचं वजन पडलं नाही तिथं.
ते कशा पद्धतीने निवडून आले असतील?
निवडून आले यांचे काय तर निवडून देतो काय तर प्रयत्न केले, फडणवीसच्या बरोबर यांनी काय बोलू शकत नाही, लीडर तोच आहे, त्यामुळे यांनी गप्प बसले.
अजितदादा यांनी काल असं वक्तव्य केले होते की हे जे आता मंत्रिपदात मंत्रिमंडळात शपथविधी झाले त्यांचा कार्यकाळ हा अडीच वर्षासाठी आहे. मग भविष्यकाळात अडीच वर्षांचं जे मंत्रिपद मिळेल त्यामध्ये solapur जिल्ह्यातील एका आमदाराला किंवा शहर उत्तरमधून, मध्यमधून किंवा दक्षिणमधून कोणत्या एका आमदाराला स्थान मिळेल का?
हो, शंभर टक्के मिळणार. या ठिकाणी आम्ही खात्री करतो की पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांना स्थान मिळण्याची आम्हाला या ठिकाणी आशा आहे. मालक पाचव्यांदा नॉन प्रत्येक मत अधिक मत मताधिक्याने पाचव्यांदा आमदार झाले, त्यामुळे त्यांना पालकमंत्री व कॅबिनेट मंत्री अडीच वर्षासाठी मिळाला पाहिजे आणि मिळणारच.
आंदोलन करू आम्ही त्यासाठी.
कोणाच्या समर्थनात आपण आंदोलन करणार?
आम्ही देवेंद्र दादा कोठेंचे समर्थक.
देवेंद्र दादा कोठे यांना.
हो.
देवेंद्र दादा हे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले,
हो, पहिल्यांदा आलेत, पण त्यांना पहिल्यांदाच संधी मिळायला पाहिजे.
त्याचं कारण काय सांगाल आपण?
कारण त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत, सर्वांचे विश्वास आहेत, ते प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन त्यांनी काम करू शकतात.
अ, एक प्रकारे आता म- एकाही आमदारांनी शपथविधी घेतलेला नाही आणि अजित पवार यांचं वक्तव्य होतं काल अ, शपथविधी झाल्यानंतर की हे जे मंत्रिमंडळ झा- स्थापित झालंय हे अडीच वर्षासाठी आहे, मग भविष्यकाळात अ, solapuraतील कोणत्या आमदाराला या मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं काही वाटतं का?
सोलापूरकरांनी भाजपला प प्रचंड मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. सोलापूरचे पाच आमदार अ, विधानसभेत निवडून गेलेले आहेत. त्यामुळे नक्कीच सोलापूरकरांना आशा होती की मंत्रिपद मिळेल. अजितदादांच्या वक्तव्यामुळे चर्चा तर रंगली आहे, पण काय होईल हे पुढील काळच सांगू शकेल.
मग एक नागरिक म्हणून आपण जे आपले पालकमंत्री जे भविष्यात होणार आहेत त्यांच्याकडे कोणती मागणी ठेवणार आहात?
अ, पा मी सर्वसाधारण एक नागरिक म्हणून solapur शहरासाठी जे विकास तटलेला आहे, बरेच I T company असतील, एम I D सीमध्ये मोठमोठ्या कंपनी असतील, उद्योगधंदा असतील, सोलापूरसाठी उड्डाणपूल असेल, बरेच उड्डाणपूल या ठिकाणी अजूनपर्यंत झाले नाहीत. जर पालकमंत्री जर सोला मा, मा, या ठिकाणी विजयकुमार देशमुख मालक झाले असतील तर सर्वसाधारण माणूस म्हणून सोलापूरचा विकास व युवा वर्गाला कसं काम हाताला मिळेल या ठिकाणी त्यांनी काम केलं पाहिजे.
पण ज्या प्रकारे दत्तामामा भरणे यांच्यावर आरोप टाकले होते त्यांनी काय काम केलं नाही, पण दत्तामामा भरणे यांनी काल शपथविधी सोहळ्यामध्ये शपथ घेतली होती, मग भविष्यकाळात दत्तामामा भरणे हे सोलापूरचे पालकमंत्री झाले तर?
नाही पाहिजे आम्हाला, त्यांनी नाही पाहिजे आम्हाला, आमच्या इथलाच पाहिजे, बाहेरचा नकोच आम्हाला. काय बाहेरच्याला काय करणार आमच्या इथलं?
इथल्यांना कळतंय. आणि आम्ही त्यांच्या घ- आमदारांच्या घरापर्यंत जाऊ जाऊ शकतो, पालकमंत्र्याच्या घरात. तिकडे कोण चाललंय पु- पुण्याला, मुंबईला, हा इंदापूरला कोण चाललंय?
इंदापूरला
इथली पब्लिक तिकडे जाणार आहे का? त्यांनी कधीतरी येणार आणि त्यांना भेटू पण देत नाहीत त्यांनी.
पालकमंत्रीला भेटण्यासाठी त्यांच्याच जिल्ह्यात जावं का हा प्रश्न आहे. पालकमंत्री हा स्थानिक असावा, जेणेकरून सोलापूरकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होऊ शकते, जनतेला तिथपर्यंत जा जाता येऊ शकतं. मात्र हे बाहेरचा जर पालकमंत्री मिळाला तर सोलापूरची थोडीशी अडचण ठरू शकते, त्यामुळे स्थानिक पालकमंत्री असावा.
नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की दत्तामामा भरणे किंवा चंद्रकांत पाटील यांची पुन्हा वर्णी लागणार पालकमंत्रीपदी, याबद्दल काय सांगाल?
हो, चंद्रकांत पाटील यांना मिळू शकतं परत एकदा पालकमंत्री, कारण अजितदादा हे पुण्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्त होतात. चंद्रकांत पाटील हे पुण्याचे आमदार आहेत. आता ते सध्या विद्यमान सोलापूरचे पालकमंत्री होते, त्यामुळे नक्कीच त्यांना हे पालकमंत्रीपद मिळू शकतं.
महायुतीने सोलापूरच्या आमदारांना डावलले असं वाटतंय का तुम्हाला?
वाढतंय आज वाढतंय की.
याचं कारण काय?
कारण म्हणजे काय साहेब माहीत आहे का, सोलापूरचं की न विधानसभेत अं, मंत्रिपदच देत नाहीत, द्यायला पाहिजे. अं, स्थानिक आमचे जे आहेत सुभाषबापू देशमुख लोक लोकमंगलचे, त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांचं स्वतःचं पण एक नाव आहे. तर अं, माझं मत आहे की पालकमंत्रीपद अं, सुभाषबापू देशमुखला मिळायला पाहिजे. आणि त्यांना अनुभव पण भरपूर आहे, केंद्रात पण गेले त्यांनी, राज्यात पण काम केले, राज्या राज्यामध्ये पण होते, केंद्रामध्ये पण होते.
पण आपण कशाच्या आधारावर म्हणतात त्यांना मिळायला पाहिजे? शपथविधी सोहळा काल झालेला आहे.
झालं आहे, पण आमच्या सोलापूरला त्यांनी जी अं, आमदारपद अं, जे म्हणजे मंत्रिपद दिलं नाही, त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो.
अ, भविष्य काळामध्ये आता सोलापूरचा पालकमंत्री कोण असायला हवा, आपल्याला काय वाटतं?
आता पालकमंत्रीचं एक आठ दिवसाखाली तर त्या अक्कलकोटच्या आमदाराचं सुचलं होतं, स- हा त्याचं सुचलं होतं.
सचिन कल्याण शेट्टी.
नंतर ना इजे मालकाला देतो म्हणलं, नंतर ना बापूला देतो म्हणलं, हे तिघांना बी कोणाला दिले नाही.
आता नागरिकांमध्ये कशा प्रकारची चर्चा चालू आहे? सोलापूरला एकही मंत्रिपद मिळालं नाही, एकही आमदार.
नाराज आहेत ना, नाराज आहेत लोक, कोणच नाही ना. निवडून येऊन पण काय उपयोग झाला नाही यांचा.
अ, आपले पूर्वीचे जे पालकमंत्री होते दत्तामामा भरणे असू दे किंवा राधाकृष्ण विखे पाटील असू दे, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड पण होते, मग त्यांच्याकडून काय विकासाची अपेक्षा होती का आपल्याला किंवा झालेली आहे?
नाही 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 भरणे मामाने केलं ना हो, थोडं पाणीचा प्रश्न वगैरे काय तर सोडवला ना. पण आता इजे मालकाला किंवा बापूला भेटला तर हे काम केले असते त्यांनी. आता यांना तेवढं आमदारकी म्हणूनच ठेवले त्यांनी.
आता एक मतदार आणि नागरिक म्हणून आपले जे वरिष्ठ अधिकारी असतात, अ, मुख्यमंत्री असू दे किंवा अथवा उपमुख्यमंत्री असू दे, मग त्यांच्याकडे मतदार म्हणून आपण कोणती मागणी ठेवाल की सोलापूर जिल्ह्याला कशा प्रकारचा पालकमंत्री मिळायला हवा?
आता काय म्हणून मागणी ठेवायचं, यांच्याकडे सत्ताच नाही का आमदारकी म्हणूनच, बाकीचं काय आहे त्यांच्याकडे बघायचे काय हेच नाही ना.
मग तरुणांमध्ये अशी चर्चा चालू आहे की देवेंद्र दादा कोठे जे शहरमध्येचे आमदार आहेत त्यांना पालकमंत्री मिळायला हवं होतं, याबद्दल आपण काय सांगाल?
हे पहिल्यांदाच ते विधानसभेला निवडून गेलेले आहेत, त्यामुळे पहिल्यांदा संधी मिळणार नाही. देवेंद्र कोठे काम चांगलं करतील अशी युवकांची अपेक्षा आहे. पुढील काळात ते नक्की सोलापूरचे मंत्री तर होतील.
अ, विजयकुमार देशमुख हे सहाव्यांदा आमदार झाले तर आणि त्याचबरोबर अ, सुभाष देशमुख हे तिसऱ्यांदा आमदार झाले होते. तर त्यांना का डावलण्यात आलं असेल महायुतीमध्ये, महायुतीच्या मंत्रिमंडळातून? काय कारण किंवा काय राजकारण याच्या मागं?
तर महायुतीमध्ये आता तीन पक्ष तीन पक्षाची युती आहे, त्यामुळे इतरांना संधी देण्यासाठी कदाचित सोलापूरकरला मंत्रिपद मिळालं नसेल, ही शक्यता असू शकते.
आपल्याला काय वाटतं, भविष्यकाळात कोणाची वर्णी लागेल सोलापूरचे पालकमंत्रीपदी?
विजयकुमार देशमुख प्रबळ दावेदार असू शकतात, कारण ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि ते सलग सहा वेळा निवडून आलेत. त्यामुळं विजयकुमार देशमुख आणि दुसऱ्यांदा ती तीन वेळा सलग आम सुभाष देशमुख यांचीही वर्णी लागू शकते.
सुभाष देशमुख.